76 शिक्षकांची नियुक्ती आहे.
कुठून कुठून आले सगळे?
पूर्ण महाराष्ट्र आहेत. अमरावती, हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली सगळे.
काय म्हणले मॅडम निवेदन घ्यायला काय म्हणले?
निवेदन असं संघटना करून येऊ नका आमच्याकडे, आणि संघटना करून आला तर तुमचं म्हणजे तुमच्यासाठी चांगलं नाही. समुपदेशन सुद्धा तुमचं घेणार नाही. डायरेक्ट तुम्हाला जिथं आम्हाला वाटेल तिथं तुमच्या नियुक्त्या दिल्या जातील तुम्हाला. आणि मी तुमची बॉस आहे, तुम्ही माझा बॉस नाही. तुम्ही मला बोलायचं नाही, मी जी बोलते तेच ऐकून घ्यायचं
असं बोललेत का?
ज्यावेळेस आम्ही एक मुद्दा उपस्थित केला की निवडणूक आयोगानं परमिशन दिलेली आहे, त्यानुसार आम्हाला नियुक्ती द्या, CO मॅडमनं डायरेक्ट सांगितलं की तुम्ही आमचे बॉस नाही म्हणून स्पष्ट उल्लेख केलेला आहे.
तुम्ही त्यांना आधी सांगितलं का आम्ही एवढं एवढं लांबून आलेलो आहेत, भेटलं
हो, त्यांना सांगितलं ना.
हो, त्यांना सांगितले ना आम्ही हिंगोलीहून आलेलो आहे म्हणून.
या ठिकाणी गडचिरोली, हिंगोली, अमरावती बरेच लांबून लोक आलेले आहेत आणि एवढ्या लांबून येऊनसुद्धा आम्हाला या ठिकाणी मॅडमनी व्यवस्थित प्रतिसाद दिला नाही. उलट त्यांनी आम्हाला बाहेर ऑफिसच्या बाहेर हाकालून दिलं आणि आम्ही निवेदनावर सर्व शिक्षकांच्या या ठिकाणी नवनियुक्त उपस्थित शिक्षक जे आहेत त्या सर्वांच्या स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत. आणि शिक्षणाधिकारी साहेब यांनाही आम्ही भेटलो, त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की प्रक्रिया चालू आहे, मला सगळं माहीत आहे. आम्ही त्यांना असं म्हटलं की इतर जिल्ह्यामध्ये सर्वांना नियुक्त्या दिलेल्या आहेत, त्यांना 4 महिने झाले नियुक्त्या देऊन आणि त्यांचे पेमेंटसुद्धा चालू झालेले आहेत, त्या तुलनेत आम्ही खूप मागे आहेत आणि तुम्ही आम्हाला नियुक्ती द्या. तर ते म्हणले की आम्ही प्रोसेस करतो आहे, आमचं चालू आहे आणि आम्ही तुम्हाला जूनपर्यंत नियुक्ती देऊया. तर त्यासाठी हां, परंतु बाकी जिल्ह्याच्या तुलनेत जर विचार केला तर ते लोक आमच्यापेक्षाही 4 महिने झालं जॉबवर गेलेले आहेत आणि पेमेंटसुद्धा उचलत आहेत. आमच्या हाताशी ज्या नोकऱ्या होत्या, ज्या आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर करत होतो, ते 4 महिन्यापासून आम्ही नोकऱ्या सोडलेल्या आहेत आणि आता आम्ही घरी बसलेलो आहोत. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचा लेकरांचा
तुमची पुढे भूमिका काय राहणार आहे आता?
येत्या 8 दिवसात नियुक्त्या दिल्या नाही तर
याच्या पुढे भूमिका काय राहणार आहे तुमची?
हां, येत्या 8 दिवसामध्ये जर आम्हाला नियुक्त्या दिल्या नाहीत तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा आम्ही इशारा देतो.
लोकशाही.